व्हाईस ऑफ मीडिया डिजिटल विंगच्या धाराशिव जिल्हाध्यक्षपदी जुबेर शेख यांची नियुक्ती. बातमी आहे धाराशिवमधून. जागतिक पातळीवर 47 देशात पत्रकारांसाठी काम करणाऱ्या 3,90,000 सदस्य संख्या असणाऱ्या या पत्रकारांच्या संघटनेच्या डिजिटल मीडिया विंगच्या धाराशिव जिल्हाध्यक्षपदी जुबेर शेख यांची निवड करण्यात आली आहे. बार्शी येथे आयोजित करण्यात आलेल्या पदग्रहण सोहळा येथे दिनांक 24 रोजी व्हॉईस ऑफ मीडिया संघटनेचे राष्ट्रीय अध्यक्ष संदीप काळे आणि डिजिटल मीडिया विंगचे प्रदेशाध्यक्ष हर्षल लोहार यांच्या हस्ते नियुक्तीपत्र देऊन जुबेर शेख यांची निवड करण्यात आली. त्यांना पुढील वाटचाली शुभेच्छा देण्यात आल्या. देशात आणि राज्यात सर्वात जास्त संख्येनं मीडियात काम करणाऱ्या पत्रकारितेतील घटक म्हणजे डिजिटल पत्रकार. जगाची चक्रे वेगाने फिरत असताना, सध्या माहिती आणि ज्ञानाचा सर्वात मोठा स्रोत असताना देखील डिजिटल मीडियाबाबत देशात किंवा राज्यांमध्ये कोणतीही तरतूद नाही, नियमावली नाही. डिजिटलच्या पत्रकारांना कोणतंही मान्यता, मानधन योजना नाही किंवा भविष्याबाबत नियोजन नाही. आणि या सर्व गोष्टी लक्षात घेऊन पत्रकार आणि पत्रकारिता वाचली पाहिजे या उद्देशाने काम करणाऱ्या देशातील सर्वात मोठी पत्रकार संघटना Voice of Media Digital Media Wing Dharashiv जिल्हाध्यक्षपदी जुबेर शेख यांची निवड केल्याबद्दल नूतन जिल्हाध्यक्ष जुबेर शेख यांनी मान्यवरांचे आभार मानले. यावेळी राष्ट्रीय अध्यक्ष संदीप काळे, डिजिटल मीडिया विंगचे प्रदेशाध्यक्ष हर्षल लोहार, धाराशिव जिल्हाध्यक्ष हुंकार बनसोडे, पत्रकार सलीम पठाण, राम थोरात, वाहेद शेख तसेच महाराष्ट्रातील सर्व नूतन जिल्हाध्यक्ष पत्रकार बांधव मोठ्या संख्येनं उपस्थित होते.